त्याच्या इसम त्याच्यापर्यंत वन विभागाची यंत्रणा आजपर्यंत पोहोचली नाही अतिक्रमण करणारा इसम आणि त्याला सहकार्य करणारे त्या वेळेचे जे अधिकारी कर्मचारी यांची चौकशी व कारवाई करून त्याचा अहवाल तुम्ही मला पंचवीस एक दोन हजार पंचवीस पर्यंत द्यावा विभागाची जी स्वतःच्या मालकीची जमीन आहे त्याच्यावर असे उद्योगपती उद्योजक जे अतिक्रमण करतात आणि त्याला आला घालण्यासाठी वनमंत्री हे निश्चितच कारवाई करतील अशी मी त्यांना विनंती करतो आणि मुक्काम पोस्ट आवरे तालुका शहापूर या ठिकाणी मी राहतो आणि वन विभागाच्या जमिनीवर अतिक्रमण झाल्याबाबत मी तीन सात दोन हजार तेवीस रोजी वनपरिक्षेत्र अधिकारी यांना तक्रारी अर्ज केला होता आणि तसाच मुख्य वन संरक्षक उपवन संरक्षक वनपरिक्षेत्र अधिकारी यांना सुद्धा बावीस अकरा तेवीस रोजी मी तक्रारी अर्ज केला होता के वन की वन विभागाच्या जमिनीवर अतिक्रमण झालेलं आहे नैसर्गिक झाडं झुडपं ही उद्ध्वस्त अत्याधुनिक केंद्र सामिकीच्या सहाय्याने उद्ध्वस्त करून आणि सपाटीकरण झालेलं आहे तर त्याच्यावर त्याची चौकशी करून सखोल चौकशी करून कारवाई करावी अशा पद्धतीने मी तक्रारी अर्ज केला होता आणि त्या गोष्टीला आज जवळजवळ दीड वर्ष उलटून गेला तरी देखील त्याची कुठल्याही प्रकारची दखल न घेता चौकशी कारवाई झाली नाही म्हणून मी त्यांना पंचवीस एक दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत तुम्ही या गोष्टीची चौकशी करून कारवाई करून सदत जो अतिक्रमण करणारा इसम आणि त्याला सहकार्य करणारे त्यावेळेचे जे अधिकारी कर्मचारी यांची चौकशी व कारवाई करून त्याचा अहवाल तुम्ही मला पंचवीस एक दोन हजार पंचवीस पर्यंत द्यावा अन्यथा मी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या उपवन संरक्षक कार्यालयाच्या आवारात अमरण उपोषण करणार आहे असा इशारा मी दिलेला आहे आणि तरी देखील आपण सर्वजण माझ्या या विनंतीस मान राखून या ठिकाणी जी माझी पत्रकार परिषद आपण आयोजित केली आहे त्याबद्दल मी आपण सर्व पत्रकारांचा आभारी आहे धन्यवाद सर्वांना जय शिवराय जय भीम याच निवेदन मी तुम्हाला आता दिलेलं आहे प्रेस नोट दिलेली आहे या अनुषंगाने आपण ही बातमी महाराष्ट्र राज्याच्या कान्याकोपऱ्यात पोहोचवावी ही आपण सर्वांना विनंती आहे संरक्षक कार्यालय शहापूर यांच्या आवारामध्ये मी उपोषण करणार आहे आपण कोणत्या अधिकाऱ्याचं याबाबत नाव घ्याल का आता जो त्या कार्यकालामध्ये झालेला आहे त्या अधिकाऱ्याचं नाव मी निश्चित सांगू शकत नाही ते तेच सांगतील हे काम त्यांचं आहे तर त्यावेळेला अधिकारी कोण होता उपवन संरक्षक कोण होते वनपरिषद अधिकारी कोण होते वनपाल कोण होते तर ज्या वेळेला अतिक्रमण झाला त्यावेळेला मला माहीत नव्हतं का ही जागा वन विभागाची आहे की खाजगी आहे आणि जरी खाजगी असेल तरी, तरी त्या ठिकाणी उत्खनन करणं किंवा झाडं उद्ध्वस्त करणं उपटून उभटून काढणं झाडांची तोड करणं यासाठी एक वन विभागाची परवानगी घेणं गरजेची असते महसूलची परवानगी घेणं गरजेची असते परंतु माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी कुठल्याही प्रकारची परवानगी घेतलेली नाही आणि उत्खनन करून सपाटीकरण करून आणि नैसर्गिक झाडंधुल्प ही उद्ध्वस्त केलेली आहेत आणि वन विभागाच्या जमिनीवर अतिक्रमण केलेलं आहे मी त्या गावचा स्थानिक रहिवासी आहे आणि ह्या गोष्टी आम्ही डोळ्यासमोर बघितलेल्या आहेत पण त्यावेळेला हे माहिती नव्हतं का यांनी आणि आपल्याला तो अधिकार नाही सर्वसामान्यांना का का तुम्ही परवानगी घेतली आहे का दाखवा आम्हाला महसूलची परवानगी आहे का वन विभागाची परवानगी आहे का ही मागण्याची अधिकार आपल्याला नाही संबंधित विभागाला आहे आणि त्यांचीच प्रशासकीय नैतिक जबाबदारी आहे जंगलाचं म्हणजे वन्य प्राणी झाडे झुडपं पशुपक्षी नदी सरोवर तलाव डोंगर दरी या सगळ्याचं रक्षण करणं पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी ही नैतिक प्रशासकीय नैतिक जबाबदारी ही वन विभागाची आहे महसूलची आहे आणि हे माझ्या आलं का अशा पद्धतीने या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे थोडा उशीरा आला परंतु मी ते कागदपत्र काढले तेव्हा मला समजला का इथं शंभर टक्के असे हे झालेलं आहे अतिक्रमण झालेलं आहे म्हणून मी तक्रारी अर्ज केला परंतु त्या तक्रारीची कुठल्याही प्रकारची गांभीर्याने दखल घेतली नाही आणि कारवाई केली नाही म्हणून मी सव्वीस जानेवारी आज पंचवीस जानेवारीपर्यंत तुम्ही संबंधित इसमाची आणि त्याला सहकार्य करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांची तुम्ही चौकशी करून कारवाई करून मला अहवाल सादर करा अन्यथा मी तुमच्या कार्यालयाच्या आवारात सव्वीस जानेवारी रोजी आम्हाला उपोषणाला बसणार आहे आणि त्यासाठी त्याच्यापुढे जो परिणाम होणार आहे तो वन विभाग शापूर आणि जो इसम आहे अतिक्रमण करणारा तो जबाबदार असणार आहे भले उद्या माझा संतोष देशमुख जरी झाला मत्सा जोगचा बीडचा सरपंच तरी त्याला जबाबदार वन विभाग आणि तो अतिक्रमण करणारा इजम आणि आज तो वन विभागाच्या जमिनीवर गोरगरीब आदिवासींच्या जमिनीवर अतिक्रमण करतो आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा वापर करतो नावाचा वापर करतो आणि अशा पद्धतीने वन विभागाच्या जमिनीवर अतिक्रमण करतो गोरगरीब आदिवासींच्या जमिनीवर अतिक्रमण करतो माझा प्रश्न आहे साहेबांना का खरोखरच आपला पाठबल आहे का त्याला आपला समर्थन आहे का त्याला आणि तुमच्या पाठबलावर तुमच्या ताकदीच्या जोरावर तो हे सगळं करतो का हा प्रश्न आहे माझा त्यांना साहेबांना आणि आपल्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यात ही बातमी आपण पोचवाल आणि पोलीस प्रशासनाजवळ माझा पूर्ण विश्वास आहे का पोलीस प्रशासन गांभीर्याने घेऊन माझ्या लवलाही धक्का लावून देणार नाही आणि ते त्यासाठी आधीच कारवाई करतील अशी मला अपेक्षा आहे धन्यवाद तिथं अतिक्रमण करण्याचा समर्थन येतो काय बांधकाम केलेलं नाहीये फक्त उत्खनन केलेलं आहे त्याच्यावर जी नैसर्गिक झाडं झुडप होती ती अत्याधुनिक यंत्रसामुग्रीच्या सहाय्याने म्हणजे जेसीबी पोखलन डम्परच्या सहाय्याने ती जिथं कुठं कोलगड भाग होता कुठं उंचवटा होता तर अशा ठिकाणी जी पहिले जी नैसर्गिक झाडं झुडपं होती ती उद्ध्वस्त करून आणि सपाटीकरण केलेले असे प्लॉट केलेले ती गुगल इमेज आहे ना ज्या वेळेला त्या ठिकाणी झाडं झुडपं होती ती गुगल इमेज ही वन विभागाने काढलेली आहे आणि त्याच्यावरून हे सिद्ध आहे आणि मी स्वतः तिथला स्थानिक रहिवाशी आहे का त्या ठिकाणी कधी कुठला शेतकरी भात शेती किंवा कुठल्याही प्रकारची शेती करायला आलाच नाही त्या ठिकाणी फक्त नैसर्गिक झाडं झुडपत होती जरी ती वाटप झालेली जमीन जरी असली आणि त्यांनी त्या लोकांशी काही आर्थिक व्यवहार करून जरी ती घेतली असेल तरीसुद्धा त्या ठिकाणी तो खातेदार कधी फक्त कागदावरच ती वाटप झाली तो खातेदार कधी तर राबाला कसा आलाच नाही आणि यांनी घेत के फक्त अतिक्रमण केल्यानंतर समजला त्यांना पण का हा जागेवरचा सातबारा माझ्या नावावर हो आहे म्हणजे अशा पद्धतीची मी एक स्थानिक रहिवाशी असल्यामुळे ही मला माहिती आहे कारण आम्ही त्या ठिकाणी पूर्वी जानावर सांगलेली आहेत मी स्वतः तर त्याच्यामुळं आज मी एक्केचाळीस वर्षाचा मला अनुभव आहे हो का त्या ठिकाणी काय होतं आणि हे तीन गाव चार गावाच्या सीमेला लागू नाही खैवली आत्तं कवड़ा हद कांबारा हातं आणि आवरे गावाची मौजा आवरे गावाचा हा शेवटचा घटना नंबर आणि अशा पद्धतीने या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे चौकशी कारवाई झाली नाही